जोकस.
मांडणी करून ठेवली आहे, फक्त आता सेवा चालू करायची आहे मला. तर आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे, कारण आता गणपती बाप्पा 2 दिवसावर आलेत आणि आपल्याला डेकोरेशनची पण तयारी करायची होती. तर आता बरोबर 10 वाजले होते, आम्ही जेवण वगैरे सगळं आमचं झालं आणि त्यानंतर मग आता हे पाईप आम्हाला डेकोरेशनचे जोडून घ्यायचे होते.
इकडे.
हं, हं.
हा, हे कोणते आले?
वरचे.
वरचे. हा, आता मधी मधी इकडे सरळ. जा. तेव्हा इकडे इकडे हाणू नाही, दाब असं दाब.
दाबायचं दादा,
हं? ती नाही.
पण दोन लागते ना तिथे
हां.
जोकस. चला, 10:30 वाजले ना.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे हरतालिका आणि आपल्या व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. तर चला आता मी काय केलं आहे, हरतालिकेची पूजा मांडली आहे, मांडणी करून ठेवली आहे, फक्त आता सेवा चालू करायची आहे मला. आणि गणपती बाप्पाची तयारी पण चालू आहे आपली, घर वगैरे सगळं काही साफ करून घेतलं आहे. ते व्हिडिओ मी ह्या वेळेस नाही तुमच्याशी शेअर केले, कारण उशीर पण भरपूर होत होता आणि काम पण भरपूर होतं. सगळं घर वगैरे माझं सगळं आवरून झालं आहे आणि आता सुरुवात केली आहे डेकोरेशनला. पहा इथं गणपती बाप्पासाठी आपण पाईप वगैरे लावून ठेवले. डेकोरेशनची तयारी आपली जवळजवळ थोडीफार झाली आहे, अजून सगळी काही बाकी आहे ते पण करायचं आहे. पण आता सगळ्यात आधी आपण सेवा करून घेऊ, पूजा वगैरे झाली की नंतर मग डेकोरेशनचं काम करून घ्यायचं आहे. तर गणपती बाप्पाला पण आमंत्रण देऊन आलो आहे कालच, त्याचा व्हिडिओ मी केला होता, तो पाठवले तुम्हाला. तर चला आता आपण नागवेलीची थोडीशी पानं आहेत ते काढून आणू आणि त्यानंतर मग आपल्या सेवेला सुरुवात करू.
पाणी घालावं लागेल दादा झाडाला जरा. तर पहा, इथं मी दोन पिंडे मांडून घेतल्यात, एक माझी आणि एक दीदीची. दीदीची सेपरेट आणि माझी सेपरेट. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. पूजा मांडायच्या आधी आपल्याला ती जागा स्वच्छ करून घ्यायची. मग तुम्ही पूजा कुठं मांडताय त्याच्यावर आहे. आता मी देवघरात पूजा मांडली आहे. खालची जागा स्वच्छ करून घेतली, त्यानंतर स्वस्तिक काढलं, स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहिलं आणि त्यानंतर पाट मांडला. पाटावरती पांढरं कापड अंथरलं आणि त्यानंतर पूजा करायला बसले. आता इथं दोन पिंडी मी तयार करून घेतल्यात वाळूच्या, कारण आज वाळूची किंवा मातीचीच पिंडी असते, त्याच्यामुळे मी इथं वाळूच्या पिंडी तयार करून घेतल्यात. ही वाळू मी समुद्रातली वाळू आहे, बारीक बारीक वाळू आहे, त्याच्यामुळे पिंड पण छान होते. महादेवाची पिंड तयार करून झाल्यानंतर सगळ्यात आधी श्री गणेशांना आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्थान द्यायचं आहे, हळदी कुंकू फूल आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा करण्यास सुरुवात करायची आहे. तर आता इथे आपल्याला पूजेला सुरुवात करण्याआधी संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेच. त्यानंतर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेकाला आपण इथं जास्त पाणी टाकलं किंवा दूध टाकलं तर आपलं जे शिवलिंग तयार केलं आहे ते थोडंसं लीक होऊ शकतं. त्यासाठी आपण एका बिल्वपत्र म्हणजे बेलपान घ्यायचं आहे आणि त्या बेलपानाने आपण ह्या पिंडीवर अभिषेक घालायचा आहे. बेलपत्र पाण्यात बुडवायचं आहे आणि ते आपल्या पिंडीवर शिंपडायचं आहे त्याने पाणी आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम श्री उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. पाण्याने दुधाने आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भस्म वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे बिल्वपत्र आणलेले आहेत बेलपत्र ते आपण अर्पण करायचे आहेत. आपल्याला जेवढी पत्री मिळाली ती सगळी वाहून घ्यायची आहे. धोत्र्याचं फूल वाहून घ्यायचं आहे, फळ असेल तर फळ वाहून घ्यायचं आहे.
ही सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला देवीची पूजा करून घ्यायची आहे. देवीला सगळ्यात आधी थोडेसे तांदूळ खाली ठेवायचे आहेत, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवीची स्थापना करायची आहे. देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे, गंध अक्षता व्हायचं आहे आणि तिचं ओटे भरून करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्यासाठी फळं घेऊ शकता. तर आता ही सगळी पूजा झाल्यानंतर विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत. विड्याचे म्हणजे खाऊचे, नागवेलीचे पानं आपल्याला इथे घ्यायचे आहेत आणि दोन दोन असे 5 पानं इथे घ्यायचे आहेत आणि ते ठेवायचे आहेत. त्यावरती थोडे थोडे तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, सुपारी, खोबरं, हळकुंड आणि खारीक ठेवायचे आहे. तांदूळ मांडून घेतल्यानंतर सगळ्यात आधी हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि त्यानंतर मग ह्या सगळ्या वस्तू त्याच्यावर मांडायच्या आहेत. हे सगळं मांडून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर आता माझी सेवा करून झाली आहे. आता दीदीला म्हटलं तुझी पूजा करून घे, त्यानंतर मग हरतालिकेचं आपल्याला पुस्तक वाचायचं आहे. तर आता मी तिला सांगते कशी पूजा करायची ते. ओम नमः शिवाय. हां, त्यानंतर आता कापसाची माळ.
खाली समोर, हां तिथं नीट समोर. बरोबर. सगळी पत तिथं ठेवायची. हां हां ठेव. तुझ्या तिकडं सरकव आजी, सरकव सरकव. हां.